भारताच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर रोजी अमरावती शहरात संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. शहरातील इरविन चौक परिसरामध्ये भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्याकरिता नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. पहाटेपासूनच हार अर्पण, अभिन अभिवादन आणि जागृती कार्यक्रमांची सुरुवात झाली.
सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ज्या दिवशी भारताचे सर्वोच्च कायदे चौकट आपले संविधान भारतीय जनतेला समर्पित करण्यात आले. मसुदा समितीने तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अथक परिश्रम घेऊन तयार केलेल्या या संविधानाचे शिल्पकार होते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही अमरावती शहरात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. इरविन चौक परिसरातील बाबासाहेबांच्या स्मारकावर सकाळपासूनच नागरिकांनी गर्दी केली. सामाजिक संघटना, विद्यार्थी, युवक, महिला तसेच विविध राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. नागरिकांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करत लोकशाही, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यांचे पुनर्स्मरण केले.
सव्वीस सव्वीस नोव्हेंबर हा दिन संपूर्ण भारत देशामध्ये जे आहे तर संविधान दिन म्हणून साजरा केला जात असतो. मोठ्या प्रमाणात जे आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस हा कालावधी संविधान लिहिण्याकरिता लागला होता आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताला जे आहे तर संविधान जे आहे अर्पण करण्यात आलं होता आणि आजपासूनच आपल्या भारत देशाला जे आहे तर संविधान लागू करण्यात आलेलं होतं. त्याकरिता मोठ्या प्रमाणात जे आहे तर बौद्ध अनुयायी असेल किंवा इतर जातीचे नागरिकसुद्धा असेल, मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन करण्याकरिता दाखल होत असतात. आपण सध्या अमरावती शहरातील इरविन चौक परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात नागरिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरिता दाखल झालेले आहेत. तर काही अनुयायी आपल्याशी जुळले आहेत, तर त्यांची जाणून घेऊया नेमका काय महत्त्व असते आजच्या दिवसाचं. काय सांगाल, सव्वीस नोव्हेंबर हा काय महत्त्व असते या दिवसाचं नेमकं?
आता हा देश दोन प्रकारचा आहे. भारतीय संविधान निर्माण होण्यापूर्वीचा भारत आणि एकोणीसशे पन्नास नंतर निर्माण झालेल्या भारतीय संविधानानंतरचं. भारतीय संविधानानं काय दिलं या देशामध्ये? स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या चारही गोष्टी या देशामध्ये नव्हत्या. भारतीय संविधान लागू होण्यापूर्वी नव्हत्याच. भारतीय संविधान लागू झाल्यानंतर या देशाला स्वातंत्र्य भेटलं, समता भेटली, बंधुत्व भेटलं आणि न्याय भेटला. हे देणं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे आणि हे देत असताना डॉक्टर बाबासाहेबांनी या देशातल्या शंभर टक्के लोकांना दिलं, कोण्या एका जाती धर्म पंथाला दिलेलं नाही. अलीकडच्या काळात काही प्रमाणात लोक म्हणायला लागलेत बाबासाहेब मर्यादित करू नका. बाबासाहेब मर्यादित नाही तर बाबासाहेब एक महासागर आहे आणि या महासागराचा अनुभव प्रत्येकाला तेव्हाच होऊ शकतो जेव्हा तो भारतीय संविधान वाचतो.
म्हणून या भारतीय संविधानाने जे दिलं ते म्हणजे स्वातंत्र्य, बंधुत्व, समता आणि न्याय या चार मूल्याचा स्वीकार करून मी तमाम भारतीयांना आपल्या चॅनलच्या सिटी न्यूज चॅनलच्या वतीने भारतीय संविधानाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि अनेकांनी हातात संविधानाची प्रत, तरुणांनी पोस्टर आणि जनजागृती फलक घेऊन संविधान जनजागृतीचा संदेश दिला. संपूर्ण परिसरात देशभक्तीचे नारे, संविधानाच्या महत्वावर भाषणे आणि स्मारकावर हारार्पण सोहळा यामुळे वातावरण भारावून गेले. अमरावती पोलिसांनी सुरक्षेची उचित व्यवस्था केली होती. संविधान दिनानिमित्त शहरात अनेक शाळा महाविद्यालयांनी देखील प्रास्ताविक वाचन, संविधान जागृती रॅली आणि विशेष कार्यक्रम आयोजित केले.
अ, नक्कीच संविधान दिन हा संपूर्ण भारतामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात जल्लोषात साजरा करण्यात येत असतो. सव्वीस नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा मसुदा समितीचे अध्यक्ष यांच्या वतीने, संपूर्ण समितीच्या वतीने जे आहे तर आज भारताला संविधान देण्यात आलं होतं आणि आजपासूनच भारताला संविधान लागू झाल्यानंतर आपण हे स्वतंत्र आयुष्य आज त्यांच्याच कृपेने जगत आहोत. सिटी न्यूज परिवाराच्या वतीने सुद्धा सर्व भारतीयांना संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत राहा citynews_amravati.